नमस्कार, Parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे 4 दिवस पुण्यात आहे. ज्यांना भेटायचं असेल त्यांनी संपर्क करावा. तुमच्या घरी मी येतो चहा पिण्यासाठी किंवा तुम्ही माझ्या ऑफिसला या चहा घेण्यासाठी. जसं तुम्हाला शक्य वाटेल, जसं सोयीस्कर वाटेल तसं करा. पण लवकरात लवकर फोन करा, कारण मी फक्त 4च दिवस पुण्यात आहे. नंतर मी छत्रपती संभाजीनगरला जाणार आहे. तर 4 दिवसात सर्व जे ज्यांनी ज्यांनी नावनोंदणी केलेली आहे, ज्यांना भेटायचं आहे त्यांनी पण संपर्क करा. ज्यांना नावनोंदणी करायची आहे, त्यांना ऑफिस पाहायचं आहे, तर आमचं ऑफिस चेलाराम हॉस्पिटलच्या पाठीमागे DSK Ranwara सोसायटीमध्ये आहे, बावधन येथे. आमचे म्हाळुंगेला जे ऑफिस होतं तेच ऑफिस आम्ही इकडं DSK Ranwara सोसायटीमध्ये स्थलांतर केलं आहे, कारण ती जागा छोटी पडत होती. मी आल्याच्या नंतर बरीच मुलामुलींची भेटीगाठीचा कार्यक्रम होत असल्यामुळं काही पालकांना उभं राहावं लागत असल्यामुळं आम्ही ती जागा चेंज केलेली आहे. त्यामुळं म्हाळुंग्याला न जाता DSK Ranwara सोसायटीमध्ये चेलाराम हॉस्पिटलच्या पाठीमागे बावधन येथे आमचे ऑफिस आहे, त्या ऑफिसला या. आणि आता आनंदाची बातमी म्हणजे मनीषा पाटील मॅडम शनिवार रविवारच त्या ऑफिसला राहत होत्या, पण आता हे तिच्या जवळ असल्यामुळं ती आणि तिने पूर्णपणे यामध्ये काम करण्याचा निर्णय घेतल्यामुळं ती आता सकाळी 10-11 ते संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत ऑफिसमध्ये असते. आता तिचा नंबर आहे 7498606684. तसेच अश्विनी सोनवणे केशवनगर येथे असते. केशवनगरमधील मुंढवा, हडपसर, शेवाळवाडी, मांजरी त्या परिसरातील जे मगरपट्टा, जे इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी जे मुलं मुली आहे त्यांना जर संपर्क करायचा असेल तर तिचा नंबर आहे 9270202025. तिच्याशी संपर्क करा किंवा ऑफिसला येऊन भेट द्यायची असेल तर मनीषा पाटील मॅडमचा नंबर आहेच 7498606684. तिच्याशी संपर्क करा. किंवा मलाच भेटायचे असेल तर माझा परत नंबर सांगतो 9403414087. आता मी 4 दिवस पुण्यात आहे. या सुवर्ण संधीचा तरुण इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींनी लाभ घ्यावा, प्रत्यक्ष भेटगाठ घ्यावी. माझी कामाची पद्धत, मी मुलगा मुलगी प्रत्यक्ष भेटतो.
त्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचा प्रयत्न करतो. तर या, भेटा, चहा पाजा किंवा चहा प्यायला या. जे तुम्हाला जर शक्य वाटेल चहा पिण्यासाठी आमच्या ऑफिसला या किंवा तुमच्या घरी आम्हाला प्रेमाचा चहा पाजण्यासाठी बोला. आहे मी 4 दिवस. या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा.